Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत पाव भाजी. ऑफकोर्स 31 डिसेंबर जवळच येतो आहे. 31st असेल किंवा 1 January to welcome the new year आपण किंवा बर्थडे पार्टीजसाठी आपण पावभाजी नेहमीच बनवतो. कुठे बाहेर जरी गेलो तरी बेस्ट आपण पावभाजी ऑर्डर करतो, सगळीकडे अवेलेबल असते, घरातसुद्धा बनवू शकतो. खूप हेल्दी आहे कारण की सगळ्या भाज्या एकत्र होतात, त्याच्यामुळे आज मी पावभाजी बनवलेली आहे आणि तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. ट्रेडिशनल स्टाईल जी आहे त्याच पद्धतीने मी याच्या बनवती आहे आणि येस, तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बनवून बघा. चला, पावभाजीसाठी इथे फ्लावर, वटाणे, 3 बटाटे, 1 टोमॅटो आणि थोडंसं शिमला मिर्च कट करून चॉप करून सगळ्या भाज्या ठेवल्या आहेत. ह्या धुवून पण घेतल्या आहेत, स्वच्छ धुवायच्या कारण की याच्यामध्ये खूप पावडर लावलेली असते, म्हणजे मारलेली असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी टाकल्या आहेत. आतमध्ये एकदम वटाणे जे आहेत ते पण टाकलेले आहेत. तर बटाट्याचे ना मी असे काप करून घेतलेत कारण की मग ते लवकर शिजले जातील. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. साधारण आपल्या भाज्या सगळ्या त्याच्यामध्ये बुडतील एवढ्या पाणी टाकलेलं आहे मी. पाणी थोडं जर जास्त झालं तर थोडं आपण काढून ठेवू शकतो जेव्हा आपल्या सगळ्या भाज्या शिजतील त्याच्यानंतर. तर आता हे मी कुकर छान लावून गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या करणार आहे. त्याचबरोबर आलं, लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. मार्केटमध्ये ना इतका फ्रेश भाजीपाला येतो आहे सध्या. आता आपली भाजी पण छानपैकी उकडून झालेली आहे आणि हा टोमॅटो पण मी याच्यात टाकला होता, तो बरोबर वरती आला आहे. आता हा मी काढून घेते पळीने साईडला कारण की तो खूप गरम आहे. त्याचबरोबर त्याच्यावरचं जे स्किन आहे ना ते मला काढायचं आणि मग सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या भाज्या एकसाथच मी स्मॅश करेल. तर ह्या सगळ्या भाज्या छानपैकी ह्याच्यात बीटरूट पण तुम्ही टाकू शकतात, पण मी टाकलं नाही आहे कारण की कधी कोणाला आवडतं, काहींना नाही आवडत, म्हणून मी याच्यामध्ये बीटरूट नाही टाकलं. अदरवाईज कलर येण्यासाठी बरेच जण याच्यामध्ये बीटरूट पण टाकतात, टाकलंही पाहिजे आणि त्याच्याने टेस्ट पण छान येते. आता आपण भाजी बनवायची प्रोसेस करून घेऊया. आता ही तेल मी टाकलेलं आहे साधारण मोठे 2 चमचे आणि त्याचबरोबर बटर टाकणार आहे 1 मोठा चमचा. आलं, लसूण आणि कोथिंबीर जी होती ती मी याची पेस्ट करून घेतली होती. आता हे तेल आणि बटर चांगलं व्यवस्थित गरम झालं किंवा आपण जिरे टाकणार आहोत. फोडणी चांगली बसली पाहिजे. आता याच्यानंतर कांदे मी मोठे 3 अगदी बारीक चॉप करून घेतलेले होते, ते पण टाकायचे आहेत आणि व्यवस्थित हे आपल्याला परतवत राहायचं आहे. आपल्याला काही खूप डार्क ब्राऊन करायचं आहे असं काही नाही, फक्त एक चांगलं टेस्ट आली पाहिजे आणि चांगल्यापैकी सगळे शिजले गेले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या भाज्या आता मिक्स करत जायच्या आहे एक एक करून. सुरुवात आपण कांद्यापासून करूया. तर छानपैकी इथे कांदा पण मी परतवत चालली आहे. खूप कांदा परतवायची गरज नाही, कारण की एक एक भाजी मी ॲड करेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे ती म्हणजे ही आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, कारण की याच्याने ना खूप छान टेस्ट येते पावभाजीला. <clears throat> थोडी जास्त बनवली तरी चालेल आणि सगळी टाकायची. मी याच्यामध्ये एक थेंबही पाणी टाकलं नव्हतं, कारण की कोथिंबीरला पाणी सुटतं. छानपैकी हे परतवायचं आहे, परतवायचं आहे आणि जोपर्यंत याचं तेल सुटत नाही साईडनी तोपर्यंत, म्हणजे काय की आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत आणि कच्च्या राहत नाही. कच्च्या जर राहिल्या तर मग ते पिठूळ लागतं किंवा पाहिजे तशी टेस्ट लागत नाही. एक चमचा इथे मी तिखट मिरची टाकलेली आहे आणि एक चमचा मी लाल मिरची जी फक्त कलरसाठी असते, जी बेडगी मिरची असते ती मी टाकलेली आहे. थोडीशी हळद कलर येण्यापुरता आणि त्यानंतर मी याच्यामध्ये धणे पावडर जी आहे तीसुद्धा एक चमचे टाकणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्स करत राहायच्या आहे आणि मिक्स याच्यासाठी करायच्या कारण की खाली लागायला नको म्हणून. तुम्हाला अजून काय हवं असेल चाट मसाला तेही तुम्ही टाकू शकतात, काही हरकत नाही, चांगलंच लागतं. किंवा अजून कुठला मसाला तुम्हाला आवडत असेल तर तो. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर खाली बऱ्याच वेळेस हा मसाला लागायला सुरुवात होते, त्याच्यामुळे त्याला कंटिन्युअस आपल्याला चालवावं लागतं. आता आहे टाईम पावभाजी मसाला. एव्हरेस्टचा पावभाजी मसाला मोठे 2 चमचे टाकलेत. तसं तर मी साधारण अंदाजेच टाकते, पण मला माहिती आहे की मोठे 2 चमचे पडलेले आहेत. आणि हेही मिक्स करून घेऊया. मसाले व्यवस्थित परतल्यानंतर ते आपोआप तेल सुटायला सुरुवात करते आणि खूप छान त्याचा फ्लेवर पूर्ण घरामध्ये पसरतो, ते आपोआप आपल्याला कळतं आणि सगळ्या साईडनीच त्याचे तेल सुटायला लागतं. मग अशा वेळेस आपल्याला ही भाजी टाकून द्यायची आहे जी आपण शिजवून घेतलेले आहेत, स्मॅश करून घेतलेले आहेत व्यवस्थित, आणि हे पण आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायची घाई करायची नाही. याच्यामध्ये थोडं पाणी उरलेलं होतं ते मी थोडं साईडला काढून घेतलं आहे, ज्याला आपण व्हेजिटेबल स्टॉक म्हणतो, ते मी काढलं होतं. जर मला हवं असेल तर मी ते ॲड करेल, नाहीच तर तुमच्याकडे जर एक्स्ट्रा व्हेजिटेबल स्टॉक नसेल तर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये टाकू शकता. अगदी कोमट टाकलं तरी काही हरकत नाही आहे. थंड जर पाणी टाकलं तर काय होतं की भाजी एका साईडला आणि पाणी दुसऱ्या साईडला जातं, म्हणून तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता सध्या याची कन्सिस्टन्सी थोडी थिकच आहे आणि थंड झाल्यानंतर अजून जास्त थिक होईल, म्हणून माझ्याकडे जो अर्धा ग्लास व्हेजिटेबल स्टॉक आहे, म्हणजे याच्या भाजीमधलं जे पाणी असतं तेच मी याच्यामध्ये ॲड करते आणि आमच्या तिघांना पुरेल एवढी ही भाजी बनली आहे. आपण भाजी कितीही कमी केली ना तरीसुद्धा ती जास्तच होते, पावभाजी अशीच असते. पण पावभाजी खाण्यात खूप मजा असते, बाहेर ना एवढं मनसोक्त पोटभर खाता येत नाही बऱ्याच वेळेस. आता हे सगळं आपली कन्सिस्टन्सी करेक्ट झाल्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे एक अंदाज येतो की आपल्याला किती मीठ लागणार आहे. मीठ टाकल्यानंतर जर पुन्हा पाणी टाकायची गरज पडली तर मग थोडासा 19-20 होऊ शकतं. आता आपल्याला हे सगळ्या भाज्या शिजलेल्या वगैरे व्यवस्थित आहेतच, पण त्याला थोडीशी उकळी येऊ देऊ आणि मेक शुअर की खाली लागायला नको, म्हणून पुन्हा एकदा छानपैकी आपल्याला त्याला मिक्स पण करायचं आहे. याला उकळी यायला सुरुवात झाली, आपल्याला खूप खळखळ अशी उकळवायचं नाही आहे, पण कमीत कमी थोडीशी उकळी आली तर आपल्याला कळतं की आपली भाजी आता व्यवस्थित सगळ्या ज्या मसाले आहेत, मिरची आहे किंवा मग मीठ आहे, सगळं एकत्र झालेलं आहे. हे बघा, आता मी इथे दाखवते. आणि थोडीशी जाड कढई घ्यायची किंवा कुठलंही पातेलं घेणार असाल तर ते थोडं जाड घ्यायचं, म्हणजे काय की लवकर भाजी खाली लागणार नाही, चिटकणार नाही. नाहीतर मोस्टली कधीकधी भाजी खाली जळायला पण सुरुवात होते जर आपण पातळ भांडं घेतलं तर. आता हे छानपैकी मिक्स पण झालेली आहे. आणि आता आपण हवं असेल तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर पण वरती चॉप करून टाकू शकता, पण तुम्ही बघितलं आहे की मी भरपूर कोथिंबीर वापरली होती, त्याचबरोबर धणे पावडरही वापरलं होतं, त्यामुळे आता नुसती कोथिंबीर कोथिंबीर लागायला नको. थोडंसं बटर मी याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे थोडंसं असं शायनी लुक याला यायला सुरुवात होईल. गॅस बंद केला आहे मी. आता आपण पाव गरम करायला सुरुवात करूया. पाव घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे, हाफमध्ये कट करायचा आहे. मेक शुअर की तो सगळा सरळ बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता हे झाल्यानंतर याला ओपन करायचं आहे. वडापावमध्ये जसं करतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त ओपन करायचं आहे आणि त्यानंतर सलग असा सरळ तो बॅच अशी दिसली पाहिजे त्या पद्धतीने, जितके हवे असेल तेवढे. आता याच्यामध्ये मी बटर टाकून घेतलेलं आहे. बटर सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे आपल्याला पाव गरम करताना बटर त्याला कोट होईल आणि तवा पण चांगला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. हवं असेल तेवढे पाव किंवा मग जितकं आपलं तव्यावर पुरतील एवढे असे पाव त्याच्यावर पहिले उलट्या साईडनी म्हणजे ओपन साईड पहिले करायची आणि नंतर थोडंसं गरम झालं, शेकले गेले. बऱ्याच जणांना खूप क्रिस्पी आवडत असतील तर थोडं जास्त वेळ ठेवा आणि बटरचा वापरही जास्त करा. जर तुम्हाला थोडेसे नरमच हवे असतील, थंड नको खायला, फक्त गरमच वाटत असतील, तर मग अशा वेळेस तुम्ही फक्त 10-20 सेकंड ठेवायचं आणि नंतर याला फोल्ड करून घ्यायचं अशा पद्धतीने. जिथे बटर आहे त्या ठिकाणी हे पाव ठेवून घ्यायचे, त्याला कोट करून घेता येईल अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचे दोन्ही साईडनी आणि व्यवस्थित हे गरम करायचे. खूप पटकन गरम होतात कारण की तवा तर आपला पातळ असतो, त्याचबरोबर हे खूप पटकनही गरम व्हायला सुरुवात होते. जर क्रिस्पी हवं असेल तर जास्त वेळ ठेवा, कुरकुरीत ज्याला आपण म्हणतो, आणि जर नसेल फक्त गरम थोडंसं नरम गरम पाहिजे असतील तर 10-20 सेकंड पुरेसे आहेत. अशा पद्धतीने सगळे पाव गरम करून घ्यायचे. आपण बाहेर जेव्हा जातो जेवायला बऱ्याच वेळेस ते लोकं आपल्याला पावमध्ये थोडीशी भाजी टाकून देतात, थोडासा मसाला पाव पण देतात, म्हणजे मसाला पाव टाईप होऊन जातं ते. पण आपण घरी बनवतो आहे आणि पोटभर भाजी मिळणार आहे, त्यामुळे पावला मी इथे मसाला नाही लावलेला, म्हणजे भाजी नाही लावलेली, प्लेन फक्त बटर टाकूनच केलेलं आहे. बरेच जण ब्रेडबरोबर पण खाऊ शकतात, तेही चालतं, त्याची पण टेस्ट छान लागते. आणि अशा प्रकारे आपले पाव ॲज वेल ॲज आपली भाजी दोन्हीही रेडी आहेत. आणि आता आपण हे गरम गरम सर्व करूया. आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पार्टी जोरात होऊ द्या. Thanks for watching, take care and bye.